पिंकू साईडला हो, शॅडो येतो. हम्म, या. हम्म.
हा.
बघू शकता थोडाफार शिजला, आता एकदा चेक करतायत. ही तरी बघू शकता किती छान अशी आली. तर चला आता सर्वांना मीठ वगैरे टाकून आई सर्व मिक्स करून घेतात. आता पाण्याचं प्रमाण वगैरे एकदाच बघ. चला आता जेवणाचं आपली रेसिपी झाली, आता जेवायला बसले सगळी मंडळी, वहिनी पिऊ आहे इकडे. हे चिकनचा रस्सा कसा होता?
छान.
वहिनी कसा होता?
एक नंबर.
तर नमस्कार मित्र हो, मी HarshadSakharkar, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत आहे. आणि मित्र हो, कोकणातून स्वागत आहे. आज आहे ना माझ्या ताईकडे गावाला आलो आहे श्रीवर्धनला गालसूर काठीवर. आणि आज आहे ना ताईच्या बाजूला आहे ना अं, शेजारांकडे एक जाधव म्हणून फॅमिली आहे ना, तिथे एका ताईचं लग्न आहे. तर आज आहे ना हळदीचा प्रोग्राम आहे आणि हळदीला ना तिच्या साठ किलो चिकनचा प्रोग्राम आहे. तर आहे ना ती रेसिपी तुम्हाला अं, ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हळदीची पूर्ण धमाल. तर चला मित्र, कुठेच ना आता ना हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर अशा काय प्रकारचा डेकोरेशन आहे, अं, पूर्ण रोडपासून खूप छान असा. आपली गाडी पण पार्किंग करायला आहे ना इथेच पार्किंग केली लेफ्ट साईडला, कारण पूर्ण ताईच्या घरापर्यंत मी जायचो, पण आता आहे ना पाठीच लावली. असा डेकोरेशन केलं आहे पूर्ण घरपर्यंत.
तुला बोलव बाजूला कोण.
हम्म. पिंकू साईडला हो, शॅडो येतो.
जोरात.
या वहिनी.
यांना पण घे, युट्यूब मध्ये येतील.
हां. हम्म, या.
या हम्म. ये लाव
तो घे, तो कोण नाही.
घे. हे बघताय आता डीजेची सोय चालू आहे, संध्याकाळची जोडाजोडी चालू आहे ना. असा काय सेटअप आहे. चला तयारी तयारी चालू आहे. हल्दी हल्दी. तर मित्र बघू शकता आता आहे ना गोदूच्या हळदीच्या इथं चिकनाची तयारी चालू आहे.
हा
चिकन साठ किलो बनणार आहे ना, आणि सोबत काय राईस अजून.
हो राईस.
तर या सर्व आहे ना महिला मंडळ इथं बसल्या. आता कांद्याची तयारी चालू आहे कापायची. त्यानंतर काय बनणार आहे अजून? ह्यानंतर काय घेणार करायला?
आता चिकन घालायला मग धुवून बिवून घेणार, त्याला आला पेस्ट लावणार.
हां
आला पेस्ट नाही ना आले.
हम्म ती स्वतःच बनणार ना, रेडीमेड नाही ना?
नाही, आम्ही बनवणार हो.
स्वतःच बनवा. चालेल, ठीक आहे. आता ही जस्ट सुरुवात आहे. तर मित्र आता ना बनायला सुरुवात केली आहे चिकन. यामध्ये तेल तेल गरम झाल्याच्या नंतर आहे ना फक्त कांदा टाकलेला आहे. अजून बाकी तयारी बाकी आहे. बघा इकडे घरगुती मसाला आहे, म्हणजे ह्यांच्याच घरातला आहे, वा नवरीच्याच घरातला आहे. ते बाकी कोथिंबीर वगैरे बाकी तयारी चालू आहे तिकडे. बघूया आता याच्या पुढे अजून काय काय पडतो याच्यामध्ये.
टोमॅटो पेस्ट आहे,
तर मित्र बघता ही आला लसूणची पेस्ट आहे, मिक्सरला बारीक करून आणली. यामध्ये काय काय आहे? मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर, ही पूर्ण ग्रेव्ही असणार आहे.
मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर.
हे बघता इकडे साठ किलो चिकन पूर्ण वॉश करून घेतलाय क्लीन असा, आणि आता तयारीला लागायचं आपल्याला.
आणि आता फोडणीमध्ये ना ही लसूण पण ठेचून घेतली, ती पण टाकणार. आणि इकडे नुसती टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये दुसरं काय नाही ना, फक्त टोमॅटो. तर आता बघताय चिकनला ना पूर्ण मिरचीची पेस्ट आहे नाही,
हं. हो, मिरची, आला मिरची आणि कोथिंबीर आणि हे लसूण.
आला मिरचीची पेस्ट पूर्ण नाही आला. हम्म.
चांगले आहेत ना, हळद हिंग द्या इथं माझ्याकडे. हा, टाका टाका, सर्व टाका तो.
तर आता ह्याच्यामध्ये हिंगच आहे, म्हणजे सर्व अगोदरच मिक्स करून घेणार का ह्याच्यामध्ये, नंतर
टाक टाक टाक. हो हो,
हा, सर्व.
तुम्ही डायरेक्ट ह्याच्यात टाकणार.
हा, वाफेला देणार.
फोडणीला देणार.
हा, अजून ते आहे ना ते.
हिंग आहे, हिंग, हिंगाने एक चांगला फ्लेवर येतो चिकनला आणि थिक ग्रेव्हीमध्ये बनणार आहे.
हम्म.
बाकी आपल्याला खोबऱ्याचा वाटण बिटण हा प्रकार काय नाही, सर्व दिसते तेवढं मटेरियल त्यामध्ये जाणार आहे.
नाही. हां,
आणि आता ही हळद
थांबव, हा, टाका टाका. हा, बस त्यात येईल ना परत अजून. हं, बस.
नाही, नंतर बोलाय नको ना.
हो, टाका.
थांब, तो नाही का टाकाय, थांब, आधी आला पेस्ट लागू दे.
हम्म टाका आता हा घरगुती आपला मसाला,
नाही, आधी हा तर तयार करा.
तो कसला तो
हो, चल.
हा तयार करा, मग मी
पण डबा काय
दे
लगडी तयार करते घे.
तो नंतर.
दे, टाक टाक.
हा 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 तयार करा म्हणून बोलत होते, दोन टोपात करूया हो.
घरगुती मसाला खास लग्नासाठी आहे ना बनवला जातो. समजा आपण जर घरगुती जेवण असेल तर मग मसाला कुटायला लागतो, तर हा घरगुती मसाला आहे, लाल तिखट.
हा, बस करा आधी. हा, बस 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 बस.
पाच टाकते,
एक टाका. हां,
त्यात टाकायचं ना,
पाच टाकते होत ना.
पाच, थांबा.
त्यात टाकायचं आहे वर करायला करायला.
तर आता आहे ना थोडीशी तरी येण्यासाठी मसाला टाकलाय या फोडणीमध्ये कांद्याच्या नंतर. त्याच्यानंतर आता तो मॅरिनेशनसाठी ठेवलेला चिकन आहे ना तो आता ह्याच्यामध्ये ॲड करणार. हे बघा, सावकाश सावकाश येऊ दे.
पुढ्यात पाय हे आहे चांगलं.
बाई, टोमॅटो प्युरी टाक. हा
आता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी जाईल,
हा, बस आधी.
हे पूर्ण मिक्स करून घेऊया. तेल अंदाज आई किती टाकला असेल याच्यामध्ये?
तरी पण एक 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 दीड टाकला, दीड तर कंपल्सरी आहे.
एक दीड लिटर. हां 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 दीड दोन लिटर तेल पडले.
दोन दोन हाय
हां, पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर मग हे जे
टाका आता.
हो, दिली.
मिक्स करून ठेवले ते ॲड करणार,
कोथिंबीर दिली, सगळं दिलं, आला पण मागला दिला.
पूर्ण चिकन याच्यामध्ये मिक्स करणार.
पकडून मी येतो.
तर मित्र बघते सर्व चिकन आहे ना आता पूर्ण मिक्स मिक्स करतात तेलामध्ये. त्यानंतर पाणी किती ॲड होणार याच्यामध्ये आई?
एवढं काही नाही. तो हे करेपर्यंत ह्याच्यावर झाकण ठेव, म्हणजे याला
हो, एक
हम्म
वाफ येईल थोडी कर.
कळशीभर पाणी, एक दीड कळशी जाईलच पाणी.
दीड कळशी.
हे काय बालडी घेतलेली आहे पाण्याची.
हम्म हे बघा, ही ही बादलीभर आहे ना पूर्ण पाणी याच्यामध्ये ॲड होणार.
हा, टाका अजून.
तर आता आहे ना हा दुसरा दोन भाग केले टोपामध्ये, कारण कसं क्वांटिटी जास्त आहे ना त्यामुळे दोन भागामध्ये मिक्स करून घेणार आहेत. आणि हा घरगुती मसाला अजून एकदा टाकताय.
हा, बस. ओके ओके, बस.
हे मापामध्ये घेतले पाच का सहा पाळ्या. किती टाकल्या आई?
पाच
सहा सहा
पाच, पाच का सहा,
पाच पाच, त्या
सहा पहिल्या सहा
थोडासा
पाच, या पाच.
आणि हे
ॲडव्हान्स गेला तरी काही हरकत नाही.
हां,
सहा, बारा पाय.
नाही, त्या पण पाचच होत्या.
पाचच.
पहिले पाच टाकले
तर ह्या ज्या सर्व
हां,
आणि टाकली ते त्याच्यात एक तेलामध्ये.
महिला मंडळ आहेत ना मुरुडवरून आल्यात, मुरुडवरून भंडारवाडा. तर आहे ना सर्व असे प्रोग्राम असतात ना तिकडे हे बनवतात असे चिकन वगैरे. व्हेज पण बनवता ना दुपारचं व्हेज पण जेवण तुम्हीच बनवलेलं?
हो, आम्हीच आम्हीच.
चला ते मिक्स करून घेऊया.
थोडीशी लाईट कमी पडते इकडे. आता बघता मित्र, हा दुसरा पण हा जो अर्धा भाग होता ना तो पण आता मिक्स करून घेतलाय, कारण आहे ना टोप थोडासा कमी पडतो मिक्स करायला, म्हणून दोन भागामध्ये केले.
अजून एवढे गरम मसाला वापरायचा आहे हो.
हो, अजून एव्हरेस्ट गरम मसाला बाकी आहे.
हा
जो मीठ मसाला टाकतात तोच ना, एव्हरेस्ट मीठ मसाला.
हा हा आपण वरून टाकतो ना तो चिकन मसाला.
हां हम्म, त्याच्याने अजून टेस्ट भारी येईल.
कर.
हा बोलला तर
तर आता सुरुवातीला ना एक मग पाणी ॲड केलंय. आई अजून किती टाकणार पाणी?
नाही आता बस, आधी लागल तर, कारण हा हा नाही, कारण मग एकदम पा हे होईल हो, पतलं होईल.
बस एकच सध्या, म्हणजे अंगचा पण पाणी अजून सुटेल ना, नंतर शिजेल, पतला होईल.
एव्हरेस्ट चिकन मसाला.
ते एव्हरेस्ट चिकन मसाला तयार होणार. चला टाका.
हा हा हा
हे टेस्टसाठी,
हातगावला पण अशा चौघी जणी आहेत.
ह्याच्याने टेस्ट चांगली येईल अजून.
हा
हवा आहेस ना सगळी ती?
हम्म
टाक टाक सगळं टाक, येऊ दे
काय नाही का?
ठीक आहे. किती होता तो, किती ग्राम होता मीठ?
ते.
श- श- हे किती?
हे किती आहे?
शंभर ग्रॅम.
शंभर ग्राम.
शंभर ग्राम मसाला टाकला एव्हरेस्टचा चिकन मसाला, ह्याच्याने अजून टेस्ट छान येईल.
कलर कसा लय भारी वाटते ना.
हम्म
हा
तर आता आहे ना मित्रो, हा वीस ते पंचवीस मिनिटांना कड यायला थोडंसं ठेवलंय, कारण शिजला पाहिजे प्रॉपर. त्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेऊया.
ए बाय बघ
नंतर वाटत पाणी
तर चला आता आहे ना मेन गोष्ट चवीची मीठ, खडा खडा मीठ घेतलंय जाडावाला.
पडा मग.
हम्म सर्व हम्म पूर्ण मिक्स करून घ्या.
आता मिठाचे हात घ्या आणि त्याच्यात पाणी थोडंसं काय मग
तर चला आता सर्वांना मीठ वगैरे टाकून आई सर्व मिक्स करून घेतात.
हो
आता पाण्याचं प्रमाण वगैरे एकदाच बघणार आणि मग थोडा रस्सा पाहिजे ना.
थोडा घ्या
बघू शकता काय कलर आलाय, खूप छान असा स्मेल होता. अजून थोडासा मसाला ॲड केलाय, थोडा पाणी ॲड केलं म्हणून.
टाका.
तर चला मित्र, बऱ्यापैकी ना चिकनची वगैरे तयारी झाली आहे आणि आता आहे ना डीजेचा सेट लागतोय. त्यानंतर तुम्हाला धमाल अशी व्हिडिओ बघायला मिळणार आहे. डान्स काम बघूया कसं नाच. तर हे बघते थोडेसे तांदूळ धुवून घेतलेत, वाडा कोलम बारीक तांदूळ आहेत. चला ह्याचा राईस बनणार आहे.
कर. हा
बघू शकता थोडाफार शिजला, आता एकदा चेक करतायत. ही तरी बघू शकता किती छान अशी आली. तर आता आहे ना थोडा थोडा असं लागेल तसं आता भात बनवायचा आहे. टोटल पाच किलोचा बनवायचा. हा किती असेल?
पाच किलो.
पाच किलोचा आहे. ठीक आहे, आपला प्लेन राईस बनवणार आहोत, वाडा कोलमचा राईस आहे. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर आता ना आपण आई आहेत ना मला टेस्ट करायला देतो थोडीशी तरी आणि ही आणि पीस, हां पीस शिजलेत ते का बघूया आपण.
हे काय तेच ते तेच काढलं,
ठीक आहे, त्या इकडे ठेव.
टेबलावर ठेवते.
तर आता ना गावाची संध्याकाळची पत्रिका वाटतात ना कालूबायासोबत, ते आता वाटतात. चला या, म्हणजे अजून नावं पण नाही टाकले.
चला आता नेक्स्ट घरी जाऊया. हो, लग्नाला आवर्जून या. ए, इकडे बा, इकडे बा, इकडे बा. चला आता जेवणाचं आपली रेसिपी झाली. आता जेवायला बसले सगळे मंडळी, वहिनी, पिहू आहे इकडे. हे चिकनचा रस्सा कसा होता वहिनी, कसा होता?
छान, एक नंबर.
हे बघा, या ताईंचे जेवण झाले, फक्त हड्डी दाखवत आहेत.
आणि आम्ही हड्डी खातोय.
हम्म.